नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी मास्टर्स या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र संबंधित काही महत्त्वाचे दिवस बघणार आहोत. तर जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्र दिन हा एक मे रोजी साजरा केला जातो, कारण एक मे एकोणीसशे साठ रोजी आपल्या महाराष्ट्राची स्थापना झाली होती, म्हणून महाराष्ट्र दिन हा एक मे या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर महाराष्ट्र पंचायत राज स्थापना एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी झाली होती, म्हणून तो दिवस सुद्धा महाराष्ट्र पंचायत राज दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि त्यानंतर हुतात्मा स्मृती दिन हा दिवस एकवीस नोव्हेंबर या रोजी साजरा केला जातो. त्यानंतर पुढचे काही महत्त्वाचे दिवस बघूयात. बालिका दिवस. बालिका दिवस हा दिवस तीन जानेवारी या दिवशी साजरा केला जातो, कारण त्या दिवशी सावित्रीबाई फुले यांची जयंती असते, म्हणून हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पत्रकार पत्रकार दिन. पत्रकार दिन हा सहा जानेवारी रोजी साजरा केला जातो, कारण त्या दिवशी बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती असते, म्हणून हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर क्रीडा राज्य क्रीडा दिन हा दिवस पंधरा जानेवारी या रोजी साजरा केला जातो, कारण त्या दिवशी खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस आहे आणि त्यांच्या जन्म दिव दिवसानिमित्त पंधरा जानेवारी हा दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढचे काही अजून महत्त्वाचे दिवस आहेत. सिंचन दिवस. सिंचन दिवस हा दिवस सव्वीस फेब्रुवारी दिवशी साजरा केला जातो, कारण शंकरराव चव्हाण यांची स्मृती दिन हा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर महाराष्ट्र राज्यभाषा दिन. महाराष्ट्र राज्यभाषा हा दिन सत्तावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस का साजरा केला जातो, तर या दिवशी कुसुमाग्रज यांची जयंती असते आणि त्यांना हा दिवस समर्पित केलेला आहे, म्हणून महाराष्ट्र राज्यभाषा दिन हा सत्तावीस फेब्रुवारी साजरा केला जातो. त्यानंतर उद्योग दिन. उद्योग दिन महाराष्ट्र हा दिवस दहा मार्च रोजी साजरा केला जातो, कारण त्या दिवशी लक्ष्मण किर्लोस्कर यांची स्मृती दिन आहे आणि या दिना दिवसानिमित्तच उद्योग दिन हा दिवस महाराष्ट्रात दहा मार्च रोजी साजरा केला जातो. त्यानंतर आणखी काही पुढील महत्त्वाचे दिवस आहेत.
समता दिवस. समता दिवस हा दिवस बारा मार्च रोजी साजरा केला जातो, कारण या दिवशी यशवंतराव चव्हाण यांचा जन्मदिवस झालेला आहे आणि यांच्या जन्मदिन दिनानिमित्त बारा मार्च या रोजी समता दिवस साजरा केला जातो. त्यानंतर शिक्षक हक्क दिवस हा दिवस अकरा एप्रिलला साजरा केला जातो. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जय जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर ज्ञान दिवस. ज्ञान दिवस हा दिवस चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मादिव जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. त्यानंतर अजून पुढचे काही दिवस आहेत. महाराष्ट्र दिन हा एक मे रोजी साजरा केला जातो. त्यानंतर शिवराज्य दिन. शिवराज्य दिन हा सहा जून रोजी साजरा केला जातो. आणि सामाजिक व न्याय दिन हा दिवस सव्वीस जून या रोजी साजरा केला जातो, कारण या दिवशी शाहू महाराज यांची जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दिन हा दिवस साजरा केला जातो. आणि त्यानंतर कृषी दिन. कृषी दिन हा एक जुलै रोजी साजरा केला जातो, कारण या दिवशी वसंतराव नाईक यांची जयंती आहे आणि हा दिवस त्यांना समर्पित केलेला आहे, कारण वसंतराव नाईक यांनी कृषीमध्ये आपले खूप मोठे योगदान दिलेले आहेत. त्यानिमित्ताने कृषी दिन हा एक जुलै रोजी साजरा केला जातो. त्यानंतर पुढील काही दिवस, शेतकरी दिन. शेतकरी हा दिन एकोणतीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. आणि रेशमी दिवस हा दिवस एक सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. त्यानंतर श्रम प्रतिष्ठा दिन. श्रम प्रतिष्ठा दिन हा बावीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो, कारण कर्मवीर भाऊराव जयंती या निमित्त श्रमदिन हा दिवस साजरा केला जातो. आणि अठ्ठावीस सप्टेंबर या दिवशी राज्य माहिती अधिकार दिन साजरा केला जातो. त्यानंतर पुढील काही दिवस आहेत. रंगभूमी दिवस. रंगभूमी दिवस साजरा केला जातो. विष्णुदास भावे यांच्या जयंतीनिमित्त रंगभूमी हा दिवन दिस दिवस पाच नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर विद्यार्थी दिन. विद्यार्थी दिन हा डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मरणार्थ आठ सात नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर जैवतंत्रज्ञान दिन. जैवतंत्रज्ञान दिवस हा बारा नोव्हेंबरला साजरा केला जातो आणि हुंडाबंदी दिवस हा सव्वीस नोव्हेंबरला साजरा केला जातो. त्यानंतर आजचा टेस्ट प्रश्न आहे, शिक्षक हक्क दिन कधी साजरा केला जातो? तर या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.